हॅलो, शुभ सकाळ. Kolhapur My life मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. सकाळची सुरुवात छान झालेली आहे. कालचा स्वयंपाक सगळा असल्यामुळं आज काही एवढं करायला लागलेलं नाही आहे आणि पाण्यात मला हात घालू देत नाही तसं पण. आणि चपात्या तेवढ्या केलेल्या आहेत आणि कालचा जेवढं काही पूजेला वगैरे साहित्य काढलं होतं ते सगळं ठेवलेलं आहे. आणि जितकं आपण साहित्य काढतो तेवढं जागेवर परत ठेवणं गरज असते. समया घासून घेतल्या आणि ज्यामध्ये तेल होतं ते तेल वगैरे तसंच समई लावलेली आहे देवासमोर. आणि चला, आजचा ब्लॉग असा चालू झालेला आहे आणि व्हिडिओ स्किप न करता पहा आणि टेक केअर, काळजी घ्या. आता मस्त अशी चपाती भाजी खाल्लेली आहे आणि थंड हवा बाहेर असं चालू आहे. सकाळची खूप गार हवा सुटलेली आहे, पाऊस नाही आहे. दुपारचे 2 वाजलेले आहेत. बाहेर पाणी आलेलं आहे. इथं ॲक्वाला पाणी भरायला लावलेलं आहे आणि पाणी भरलं की घासून वगैरे भरायचं होतं. घागरी भरून ठेवलेल्या आहेत, कळशा भरून ठेवले, फिल्टर घासून घेतलेला आहे, ॲक्वाला लावलेला आहे फिल्टर. आणि फिल्टरचं मी वर्षाला उकळूनच पिते. आता बघू उकळलं पाहिजे कारण सिद्धीला सर्दी झालेली आहे या पाण्यामुळं. कारण आता मध्यंतरीला कसं इतकी घाण, बापरे. नदीच्या काठावर मी ज्या वेळेला पाणी बघायला गेले होते, काठावर आलेली इतकं ते गाळ आला होता की पाहून असं वाटलं जसं काय भर टाकलेली आहे त्या साईडला, जेणेकरून काठावर पाणी येऊ नये म्हणून. मग तिथे एक बाजूला काका होते, त्यांना विचारलं की काका भर वगैरे टाकलेली आहे का? तर काका म्हटले भर नाही, ते गाळ आलेला आहे कडेला. बघितलं तर इतका गाळ आला होता, जवळजवळ बापरे 1 किलोमीटर अंतरावर एवढा गाळ होता, पूर्ण काठोकाठ आला होता साईडला. म्हणजे जेणेकरून लांबून असं वाटत होतं की तो पूर्ण भर टाकलेली आहे. आणि बघा इतकं ते आपण आजूबाजूला असं जे प्लॅस्टिक टाकतो ते असं पावसाच्या पाण्यातून वाहून गटरातून वगैरे असं नदीला जाऊन मिळतं. त्यामुळं आपण टाकताना खरंच ह्या गोष्टी खरंच विचार करायला हवा की पाणी आपणच पितोय, आपल्याला दूषित पाणी मिळत आहे आणि त्यामुळं आपण आजारी पडतोय. आणि बघा पुन्हा त्याच्यात बाकीचे खर्चही, ॲक्वाचं जरी असेल पाणी तरीसुद्धा उकळून प्यावं लागतं आजारी पडू नये यासाठी. मग ह्याची काळजी आपणच घ्यायला पाहिजे. आणि प्लॅस्टिक हे किती हानिकारक आहे बघा, आपल्याला ज्या वेळेला आपण आजारी पडतो त्यावेळेला त्याची खरी किंमत कळते की आपल्याला किती त्रास होत आहे हे कळतं. त्यामुळं खरंच प्लॅस्टिकचा अजिबात वापर करू नका आणि बाहेरही टाकू नका. जर तुमच्याकडं असेल तर त्याचं रिसायकलिंगसाठी एकत्र जमा करून ठेवा, जेणेकरून ते रिसायकल होईल. आणि बाटल्या वगैरे बनवल्या जातील. आणि असेल तरी जास्त करून मला वाटते प्लॅस्टिक हे खरेदीच करू नका. पाण्याची बाटली वगैरे आपल्याबरोबर, स्टीलच्या बाटल्या आता आहेत, त्या आपल्याबरोबर ठेवायच्या आहेत. प्लॅस्टिकचा वापर करू नका, बाहेर टाकू नका, कारण पाण्यातून हा गाळ आपल्यालाच त्याचा त्रास होणार आहे आणि त्याची पुरेपूर काळजी घ्या. हवा सुटलेली आहे गार, मोटर चालू केली पाण्याची, पाणी आलेलं आहे आणि मस्त असं हवेनं बघ गार हवा. बाजूचं कुत्रं भुंकत असलं तरी भुंकत राहतं, अनोळखी असू दे, ओळखीचं असू दे, घरातलं जरी असेल, गाडीचं स्टार्टर वगैरे मारलेला आवाज जरी झाला तरी भुंकायला लागतं, असं आहे ते. आणि दुपारचं वातावरण आजचं पाऊस नाही आहे, पण पूर्ण असं ढगाळ छान झालेलं आहे वातावरण. हॅलो, संध्याकाळी आता किती वाजले? 9 वाजले काय तिथे? हां, आम्ही बाजार सगळा करून येईपर्यंत सिद्धेशनी भाजी टाकली होती, डब्बू मिरचीची भाजी टाकली. आता मी भाकरी करायला लागले, सामान सगळं उतरून घेतलेलं आहे आणि हे सिद्धीला घेऊन यायला गेले. आणि चला तर मग आता जेवून घेतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आज खूप लहान व्हिडिओ येत आहे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. टेक केअर, काळजी घ्या, बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.